मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे, मुंबई, कोल्हापूर. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये मोठं भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याने मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये चढ उतार जरी झाला तरी पावसामुळे शेतकऱ्याचा कांदा खराब होण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी बऱ्याच ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे, कारण मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात असल्यामुळे काही ठिकाणी पावसामुळे आवकेला मोठा फटका बसला आहे. बाजारभावामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव सव्वीसशे रुपये तसेच इतर सरासरी बाजारभाव पंधरा ते पंचवीस रुपयेपर्यंत पाहायला मिळाला आहे. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, बावीस हजार पाचशे क्विंटल आवक आली, पाचशे ते बावीसशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत नाशिक मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव आहे. यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामध्ये दहा हजार चारशे पन्नास क्विंटल आवक आले, पाचशे ते बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते बावीस पॉईंट पाच रुपये. पारनेर येथील टॉप क्वालिटी कांदा आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबई मार्केटमध्ये चार हजार तीनशे क्विंटल आवक आले, तीनशे ते दोन हजार एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर तीन रुपये ते वीस पॉईंट नऊ रुपये मुंबई कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर मार्केट, सोलापूर कांदा मार्केटमध्ये तेरा हजार सहाशे एकवीस क्विंटल आवक आले, सहाशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते तेवीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे मार्केट पाच हजार सातशे तीस रुप क्विंटल आवक आले, पाचशे ते दोन हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये प्रति किलोप्रमाणे पुणे शहरामधील आजचा मार्केट रेट आहे. त्याबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार रुपये, जालना सोळाशे, अकोला दोन हजार, छत्रपती संभाजीनगर सोळाशे, चंद्रपूर बावीसशे रुपये, मुंबई अठराशे रुपये, खेड चाकण सतराशे रुपये, शिरूर एकवीसशे रुपये, कराड सोळाशे रुपये, सोलापूर तेवीसशे रुपये सर्व टॉप मार्केट रेट सोलापूरमधील आजचा कांदा बाजारभाव. तसेच धुळे पंधराशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, हिंगणा बावीसशे रुपये, अमरावती सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा टॉप मार्केट रेट, सांगली दोन हजार रुपये, पुणे अठराशे रुपये, पुणे खडकी चौदाशे रुपये, पुणे पिंपरी अठराशे रुपये, वडगाव पेठ दोन हजार रुपये, कर्जत सतराशे रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरासरी दर आज पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत पाहायला मिळते. येवला आंदरसूलमध्ये सतराशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, कामठी दोन हजार पन्नास रुपये, सिन्नर नायगाव पंधराशे ते अठराशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव सव्वीसशे रुपये, सरासरी दर पंधराशे सोळाशे ते बावीसशे तेवीसशे रुपये, मालेगाव मोशे पंधराशे रुपये, सटाणा सोळाशे रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे रुपये, त्याचप्रमाणे पारनेर बावीसशे रुपये, वैजापूर सोळाशे रुपये, दिंडोरी अठराशे रुपये, साक्री सतराशे रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.